विधानसभा निवडणुकीमध्ये अभूतपूर्व दणका बसल्यानंतर शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस राजकीयदृष्ट्या कोमात गेली. आता ती कोमातून बाहेर आली असून शरद पवारांनी शॅडो कॅबिनेट नेमून पक्षाचा विस्तार करायचा निर्णय घेतलाय. पवारांनी आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उरलेल्या नेत्यांना शॅडो कॅबिनेटमध्ये समाविष्ट केलं असून त्यांच्याकडे महाराष्ट्राच्या विभागावर विस्ताराची जबाबदारी दिली आहे. पण हे उरलेले नेते भविष्य काळात त्यांच्याकडेच म्हणजे पवारांकडेच राहतील का याची कुठलीही गॅरंटी नाही. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची बैठक यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये झाली. त्या बैठकीची माहिती खासदार अमोल कोल्हे आणि खासदार बजरंग सोनवणे यांनी दिली. यात पवारांनी शॅडो कॅबिनेट नेमून पक्षविस्तार कसा करायचा, देवेंद्र फडणवीस सरकारच्या 100 दिवसांच्या कामावर लक्ष ठेवून त्यातल्या उणीवा कशा शोधायच्या याविषयी मार्गदर्शन केलं. मात्र विधानसभा निवडणुकीआधी सत्तेची स्वप्न दाखवणाऱ्या पवारांवर आता शॅडो कॅबिनेट स्थापण्याची वेळ आली आहे. काय आहे ही शॅडो कॅबिनेट, यामध्ये कोण कोण असणार आहे, हे सगळं समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. आता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाकडून शॅडो कॅबिनेट तयार केली जाते. शॅडो कॅबिनेट म्हणजेच सोप्या भाषेत सांगायचं झालं तर विरोधकांचं मंत्रिमंडळ. कोणत्याही पंतप्रधानांचं किंवा मुख्यमंत्र्यांचं जसं मंत्रिमंडळ असतं तसंच मंत्रिमंडळ विरोधी पक्षाकडून स्थापन केलं जातं. या मंत्र्यांना सत्ताधारी मंत्र्यांप्रमाणे कोणतेही अधिकार नसले तरी त्यांनी सत्ताधारी मंत्र्यांवर आपल्या अभ्यासानं वचक ठेवणं अपेक्षित असतं. थोडक्यात सरकारच्या कामकाजावर लक्ष ठेवण्यासाठी, देखरेख ठेवण्यासाठी शॅडो कॅबिनेट या संकल्पनेचा वापर केला जातो. याआधी राज ठाकरेंनी देखील शॅडो कॅबिनेट स्थापन केली होती. ही पाश्चिमात्य देशातली संकल्पना आहे. राज्यशास्त्रात या संकल्पनेला महत्त्व आहे. दरम्यान आता शरद पवारांनी नेमलेल्या शॅडो कॅबिनेटमध्ये कोण कोण असणार आहे यावर एक नजर टाकू. राजेश टोपे, जयप्रकाश दांडेगावकर, राजेंद्र शिंगणे, अनिल देशमुख, जितेंद्र आव्हाड, सुनील भुसारा, हर्षवर्धन पाटील या सगळ्या नेत्यांचा यामध्ये समावेश आहे. याखेरीज ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे आणि तरुण नेते रोहित पवार यांचाही पवारांनी कॅबिनेटमध्ये समावेश केलाय. महाराष्ट्रात फडणवीस सरकार असल्यामुळे प्रत्यक्ष कॅबिनेट नेमण्यात पवारांचा कुठला सहभागच उरला नाही. त्यानंतर त्यांनी आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसपुरती शॅडो कॅबिनेट नेमायचा निर्णय घेतला. पवारांनी महाराष्ट्र प्रदेश युवक राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्षपदी स्वरा भास्कर हिचा पती फहाद अहमद याची नेमणूक केली आहे. त्याने मुंबईतल्या अणुशक्ती नगरमधून नवाब मलिक यांची कन्या सना मलिक हिच्या विरुद्ध निवडणूक लढवली होती.
पवारांनी नेमलेल्या शॅडो कॅबिनेटमध्ये हर्षवर्धन पाटील, राजेंद्र शिंगणे, एकनाथ खडसे यांचा समावेश केलाय. पण हे तिन्ही नेते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये भविष्यात राहतीलच याची कुठलीही गॅरंटी नाही. उलट त्यांची पावलं भाजपच्या दिशेने आधीच वळाल्याच्या बातम्या आहेत. फक्त भाजप नेतृत्वानं हिरवा कंदील दाखवण्याचा अवकाश की हे नेते पवारांची साथ सोडून भाजपच्या सत्तेच्या वळचणीला येऊन बसण्याची शक्यता दाट आहे. विधानसभा निवडणुकीत पवारांचे फक्त 10 आमदार तुतारी चिन्हावर निवडून आले. त्यामुळे पवारांना प्रत्यक्ष महाराष्ट्राचं कॅबिनेट बनवायची संधी मिळाली नाही. पण आता त्यांनी नेमलेल्या शॅडो कॅबिनेटमधले नेते तरी त्यांच्याकडे राहतील का याविषयी राजकीय वर्तुळात दाट शंका व्यक्त होतीये. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.